नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाला पारे गावातून श्रमदानाने सुरुवात. सांगोला तालुक्यातील पारे येथील मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाची मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. गावामध्ये प्रथम ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित ग्रामस्थांना व मान्यवरांना प्रोजेक्टरच्या माध्यमातून थेट मुख्यमंत्र्यांच्या संभाषणाचं प्रक्षेपण दाखवण्यात आलं. या प्रक्षेपणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या भव्य दिव्य कार्यक्रमाचा शुभारंभ केला. या अभियानामध्ये गावातील सर्व ग्रामस्थांनी सहभागी होऊन आपले गाव समृद्ध व स्वच्छ केले पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन आपल्या गावासाठी श्रमदानाच्या माध्यमातून लोकचळवळ उभा करावी आणि आपले गाव महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक येण्यासाठी प्रयत्न करावेत व बक्षिसांसाठी पात्र व्हावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी प्रक्षेपणाच्या दरम्यान केलंय. विशेषतः या विशेष ग्रामसभेत गावातील सर्व पक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभा संपल्यानंतर काही क्षणातच युवक आणि महिला वर्ग एकत्र येत जिल्हा परिषद शाळा परिसरात व गावठाण भागात वृक्षारोपण, स्वच्छता करीत श्रमदानाला सुरुवात केली. विशेषतः येणाऱ्या काळामध्ये या अभियानाचे सर्व नियमवाटी पूर्ण करीत पारे गावातील स्वच्छ व समृद्ध करण्याचा विडाच पारेकरांनी उचललं असल्याचं दिसून आलं. ग्रामपंचायत पदाधिकारी, अधिकारी, सर्व पक्षीय नेते मंडळी या अभियानामध्ये भाग घेत असल्याचं दिसून आलं. विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी यामध्ये सहभागी झालेले दिसून येत आहेत. विशेषतः युवक वर्ग व महिला मंडळ मोठ्या संख्येने सहभागी झाल्यात. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.